वर्ष 2025 पहिल्या दिवशी ठिकाणी नवीन प्रवेशोत्सव आपण साजरा करतो. या प्रवेशोत्सवासाठी या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन होत आहे. मी पाहुण्यांना विनंती करतो की आपण मंचावर आसनस्थ व्हावं. पाहुण्यांना विनंती करतो की आपण मंचावर आसनस्थ व्हावं. या ठिकाणी वैशाखरे ग्रामपंचायत माजी सरपंच रमेश भाऊ यांनाही या ठिकाणी मी विनंती करतो की आपण मंचावर आसनस्थ. त्याचप्रमाणे बुधाजी पारधी भाऊ, सदस्य वैशाखरे ग्राम, यांना सुद्धा या ठिकाणी मंचावर आमंत्रित करतोय. त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन आसनस्थ व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांनी या पाहुण्यांचं स्वागत आपण करावं. विद्यार्थ्यांनी थ्री स्टेप क्लॅपिंगनं पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. आज या ठिकाणी आपल्या या ज्ञान मंदिरामध्ये ज्ञानाच्या वाटेवर नवी पावलं आज या ठिकाणी येते ती पहिलीची चिमुकल्या मुलांच्या म्हणजे की ते खरं म्हणजे शाळेमध्ये समाजाचं प्रतिबिंब असतं. एक आदर्श नागरिक घडावा, एक सुजाण, सावध आणि सजग असा नागरिक घडावा म्हणून देशाने केलेली व्यवस्था म्हणजे शाळा. आणि या शाळेमध्ये ही जी मुलं आज या ठिकाणी प्रवेशित होत आहेत, यांच्या खरं म्हणजे स्वागताचा आणि सत्काराचा हा सोहळा या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या सोहळ्यासाठी या ठिकाणी प्रकल्प कार्यालय शहापूरचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी गावित उपस्थित मान्यवर सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी सरस्वतीच्या प्रतिमेकडे जात आहेत.
है प्रार्थना गुरुदेव से, ये स्वर्ग सम संसार हो, अति उच्चतम जीवन बने, परमार्थमय व्यवहार हो। है
पूजन केलं जात आहे. आपल्या आदिवासी बांधवांना नवी स्वातंत्र्याचं देणं भाग करणारे क्रांतीवीर बिरसा प्रचंड दुःख कष्ट सहन स्वागत करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, त्याचप्रमाणे अतिथी देवो भव सांगणारी ही संस्कृती आपल्याला नक्कीच अतिथींचं मान, त्यांचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे याची आठवण करून देते. आणि म्हणून आजचा हा सोहळा, या सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी या ठिकाणी आपल्या प्रकल्प कार्यालयाकडून जे पाहुणे आले ते सन्माननीय श्री गावित साहेब, गृहपाल वसतिगृह कल्याण यांनी या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवून आपला आनंद द्विगुणित केलेला आहे. अशा या गावित साहेबांना आम्ही खूप वर्षापासून ओळखतो. गावित साहेब म्हणजे हुशार व्यक्तिमत्व, कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व, सचोटीनं आपलं काम करणारे व्यक्तिमत्व अशी त्यांची समाजामध्ये ओळख आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये ओळख आहे. असे हे गावित साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री वैखंडे सर यांना विनंती करतो की श्री गावित साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करावं. आदरणीय गावित साहेब यांचं स्वागत या ठिकाणी होते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे कीर्तिमान इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट फाउंडेशन या आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय कुमावत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी प्राथमिकचे मुख्याध्यापक आदरणीय विशे सर यांना मी विनंती करतो की आपण कुमावत साहेबांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करावं. जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी कुमावत साहेबांचं स्वागत करावं आपण. आम्हाला विद्यार्थी प्रवेशासाठी असेल, शाळेच्या कुठल्याही कार्यक्रमासाठी असेल, उत्स्फूर्तपणे पुढे येऊन मदत करणारे आमचे मित्र सन्माननीय श्री रमेश भाऊ उघडा हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांचं स्वागत या ठिकाणी आपल्या शाळेचे अधीक्षक गायकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय रमेश भाऊ उघडा या ठिकाणी होत आहे. पारधी या ठिकाणी उपस्थित आहेत. यांचं सुद्धा स्वागत श्री गायकर सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. बुधाजी भाऊ पारधी.
यानंतर माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री वेखंडे सर यांचं स्वागत या ठिकाणी श्री जाधव सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. वेखंडे सरांचं स्वागत आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री जाधव सर यांनी करावं. जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी आपण स्वागत करूया. श्री गावित साहेबांना विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांचं स्वागत करावं. रमेश भाऊंना विनंती करतो. बुधाजी भाऊ, आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय कुमावत साहेब यांना सुद्धा विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं. यशाच्या वाटेवरचं पहिलं पाऊल आज हे चिमुकले आपल्या ज्ञान मंदिरामध्ये टाकत आहेत. भविष्यातल्या अनेक दिशा पार करण्यासाठी त्यांना आज खऱ्या अर्थानं आपण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. या निरागस मनांना माहीत नाही आपलं स्वप्न काय आहे, आपलं ध्येय काय आहे, परंतु ध्येय काहीही असो ते गाठायचं अशी मनाशी खूणगाठ बांधून आलेले हे नवागत खऱ्या अर्थानं आपली संपत्ती आहे, आपली खऱ्या अर्थानं शान आहे. आम्हा गुरुजनांची नेहमीच सन्मानाची जी खूण असेल ती म्हणजे आमचा विद्यार्थी. आणि म्हणून या ठिकाणी या विद्यार्थ्यांचं स्वागत होत असताना आम्हाला मनपूर्वक आनंद होत आहे. आमचे विद्यार्थी जेव्हा एका उत्तुंग शिखरावर पोहोचतात तेव्हा होणारा आनंद जितका असतो तितकाच तीव्रतेचा, उच्चतेचा आनंद आज आम्ही या ठिकाणी अनुभवत आहोत. आमचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय जाधव सर या ठिकाणी या चिमुकल्यांचं पुष्प देऊन स्वागत करत आहेत. या ठिकाणी या नवागतांचा स्वागत समारंभ होत आहे. इयत्ता 11वीच्या विद्यार्थ्यांना अधीक्षिका मॅडम या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करत आहेत.
मित्रांनो, आपली शाळा ही अनुदानित शाळा आहे. आपल्या तालुक्यामध्ये अनुदानित शाळा आहेत, शासकीय शाळा आहेत आणि त्यांचा विचार केला तर आपल्या अनुदानित शाळेमध्ये पहिलीपासून तर 12वीपर्यंत आणि त्यामध्ये आर्ट्स आणि सायन्स असणारी आपली ही दोनच शाळा आहेत. त्यामुळे विशेष करून बऱ्याच पालकांचा ओढा हा आपल्या अनुदानित आश्रमशाळा तळवलीकडे असतो. तर तळवलीकडे का असतो, तर त्याची काही कारणं आहेत. आज जर तालुक्यातल्या इतर शाळा बघितल्या, शासकीय शाळा बघितल्या तर 3-3 4-4 माळ्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या अगदी टोलेजंग अशा शाळा आहेत. आपली एकमेव शाळा अशी जी पत्र्यामध्ये आहे, परंतु पत्र्यामध्ये असून सुद्धा या शाळेमध्ये जे गुणवत्तापूर्ण असं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळतं, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जे सगळे शिक्षक आम्ही सगळे प्रयत्न करतो, सगळ्या पालकांचं तुमचं आमच्यावर प्रेम आहे, तुमचं सहकार्य मिळतं आणि या सहकार्यातून आपण शाळेचं, आपल्या समाजाचं नाव मोठं करत असतो. आज आपल्याकडे विचार केला तर मागच्या वर्षी 601 विद्यार्थी शिकत होते आणि यावर्षी सुद्धा खूप चांगल्या प्रकारचा आपला प्रवेश होऊन साधारणतः 650पर्यंत विद्यार्थी संख्या आपली या ठिकाणी असणार आहे. आपली शाळा शैक्षणिक गुणवत्तेमध्ये कुठेच कमी पडत नाही. आज विचार केला तर आपला 12वीचा सायन्सचा निकाल सातत्याने हा 100% लागत असतो. यावर्षी 94% लागला. आर्ट्सचा निकाल आपला 90%च्या पुढे आहे, 10वीचा निकाल 90%च्या पुढे असते. त्याचबरोबर शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपण खूप उल्लेखनीय काम करतोय. म्हणजे पूर्ण प्रकल्पामध्ये या वर्षाचा जर विचार केला तर इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पूर्ण प्रकल्पाचे फक्त 2 विद्यार्थी पास झाले आणि आपल्या एका शाळेचे 6 विद्यार्थी पास झाले. त्यामुळे गुणवत्तेमध्ये आपण कुठेच कमी पडत नाही. मागच्या वर्षी सुद्धा स्कॉलरशिपमध्ये पूर्ण प्रकल्पामध्ये 1 विद्यार्थी पात्र झाला होता, आपल्या एका शाळेचे 5 विद्यार्थी पात्र झाले होते. त्यामुळे हा जो विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा जो आपला गुणवत्तेसाठी जे आमचे प्रयत्न आहेत ते सतत पुढे राहणार आहे. विद्यार्थ्यांसाठी लागणारी सगळ्या प्रकारची मेहनत आपली ही शाळा घेत असते. पालकांना विनंती आहे का जास्तीत जास्त प्रवेश तुम्ही आमच्या शाळेमध्ये घ्या. परंतु एक प्रॉब्लेम असा होतोय की आता बरेचसे पालक आम्हाला येतात, सर मला 6वीला पाहिजे, 8वीला पाहिजे, 9वीला ॲडमिशन पाहिजे. नाईलाज होतो. बघा, सर्व स्थानिक पालकांना माझी विनंती असेल का तुम्ही पहिली, दुसरी, तिसरी छोट्या वर्गामध्येच विद्यार्थी आमच्याकडे द्या. नाईलाजाने आम्हाला डहाणू, जव्हार, शहापूर इकडचे विद्यार्थी तिथपर्यंत जाऊन त्यांना घेऊन इथपर्यंत यावं लागतं आम्हाला, कारण तर नाईलाज आहे. शेवटी आमची पण नोकरी टिकली पाहिजे. उद्या विद्यार्थी नाही आले तर आम्ही सरप्लस होणार, दुसऱ्या शाळेत जाणार. त्याच्यामुळे आमची नोकरी या शाळेत राहिली पाहिजे, म्हणून आम्हाला हे प्रयत्न करावे लागतात. आणि मग नाईलाजाने एखादे पालक सगळे मित्र असतात, परंतु नाईलाजाने त्या विद्यार्थ्याच्या पालकाला मी नाही बोलतो, मग त्याच्या मनात थोडा राग राहतोय का सर एवढ्या जवळचे असून, वेखंडे सर माझ्या एवढ्या जवळचे, विशेष सर बाकी सगळे शिक्षकांना ओळखत असतात, पण माझ्या मुलाला काय ॲडमिशन मिळालं नाही. आता आमची मर्यादा आहे 40ची, एका वर्गामध्ये निवासाला 40च विद्यार्थी ठेवता येतात, 40च्या वर आम्हाला ठेवता येत नाही. आणि परिस्थिती पण अशी आहे, तुमचे आम्ही वर्ग बघा, आमचे वर्गामध्ये जागाच नाही आहे विद्यार्थ्यांना बसायला, तर आम्ही घेणार तरी कुठून मुलांना. त्यामुळे आपल्या इमारतीची अडचण असेल, आमची अडचण असेल, ती समजून घ्या. आणि पुन्हा एकदा तुम्हाला विनंती असेल का तुम्ही छोट्या वर्गालाच टाका, पहिली, दुसरी, तिसरी, चौथीला, का 12वीपर्यंत तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही.
तुम्हाला एक शब्द असेल आमचा, जरी शाळा आमची अशी पत्र्याची जरी असली तरी गुणवत्तेमध्ये माझे सर्व शिक्षक आम्ही कुठेच कमी पडत नव्हतो. आमचा हा आदिवासी समाज आहे, हा आदिवासी समाजातली मुलं ही आमची लेकरं आहेत आणि या लेकरांचा उद्धार झाला पाहिजे, यांचं पुढचं भविष्य चांगलं झालं पाहिजे, यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असू. आज मागील वर्षाचा विचार केला तर आतापर्यंत शाळेला आपल्या 25 वर्षे झाली. कित्येक विद्यार्थी शाळेमधून पास आउट होऊन गेले, बरेचसे विद्यार्थी सरकारी नोकरीमध्ये लागले, काही बी फार्मसी झाले, इंजिनियर झाले, पोलीस झाले, डॉक्टर्स झाले आणि इतर फॉरेस्टमध्ये लागले. असे भरपूर विद्यार्थी आहेत आपल्याला सांगण्यासारखे. जे आपली शाळा जर कदाचित नसती तर ही मुलं शिकली नसती आणि त्यांचं भविष्य पण उज्ज्वल झालं नसतं. त्यामुळे तुम्हा सर्व पालकांना विनंती असेल की आपल्या मुलांना शिकवा, भले या शाळेत नाही पण दुसऱ्या शाळेमध्ये, परंतु मुलांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जर आपलं आयुष्य आपल्याला बदलायचं असेल, आपलं आयुष्य सुकर करायचं असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही. आणि शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांनी मेहनत पण घेतली पाहिजे आणि जर यशस्वी चांगल्या प्रकारची मेहनत घेतली तर आपलं भविष्य हे अगदी उज्ज्वल असणार आहे, यात कोणीच शंका घेऊ नये. त्यामुळे अशा प्रकारचं एक सगळ्यांना आवाहन करतोय, ज्या ज्या विद्यार्थ्यांना पालकांना कदाचित ॲडमिशन मिळणार नाही त्यांची या ठिकाणी मी शाळेचा मुख्याध्यापक म्हणून आमच्या दोन्ही विभागाकडून खरोखर एकदा तुमची माफी मागतोय. आणि जे विद्यार्थ्यांचा प्रवेश झालाय त्या विद्यार्थ्यांनी आता हा कार्यक्रम संपल्यानंतर जे काही आपलं प्रवेशाचं जे काम असेल ते काम आपले शिक्षक बसून करून घेणार आहेत, ते सुद्धा आपण पूर्ण करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण सर्व पाहुणे या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि पुढच्या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालकांना निवेदन करतो. धन्यवाद.
या संस्थेचे जुने संस्थापक म्हणायचे की ही शाळा म्हणजे मी खानावळ म्हणून चालवण्यासाठी घेतली नाही, खानावळीमध्ये फक्त जेवण दिलं जातं. तर साहेबांना हे अपेक्षित नव्हतं. त्यांना अपेक्षित होतं की इथे आलेला विद्यार्थी त्याच्या राहण्या खाण्याबरोबर त्यानं खरा उद्देश जो आहे अभ्यासाचा, तो अभ्यासाचा उद्देश साध्य केला पाहिजे, त्याने अभ्यासात यश मिळवलं पाहिजे आणि समाजात कुठे तर वेगळ्या उंचीवर गेलं पाहिजे, अशी त्यांची अपेक्षा असायची. आणि तीच अपेक्षा सार्थ ठरवण्यासाठी या ठिकाणी आपल्या कीर्तिमान इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट फाउंडेशनचे संस्थापक सन्माननीय बेलदार साहेब यांची सुद्धा आहे. आणि म्हणून आजपर्यंत ह्या शाळेची वाटचाल यशस्वीपणे अविरतपणे चाललेली आहे. या अविरत वाटचालीबरोबर आमचे विद्यार्थी सुद्धा त्यांच्या यशाचं पाऊलवाट अविरतपणे अजून चालत आहे. कदम छोटे हो या बडे, रुकना नहीं चाहिए. कदम छोटे हो या बड़े, रुकना नहीं चाहिए, क्योंकि मंजिल पाने के लिए चलते रहना बहुत जरूरी है, हे आमच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. आणि म्हणून जी काही समोर देण्याचं सौख्याचा क्षण आज या ठिकाणी येत आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आमच्या शाळेतील मंथन इयत्ता 5वीची शिष्यवृत्ती परीक्षा, त्याचबरोबर इयत्ता 10वी आणि 12वी आर्ट्स आणि सायन्स या विद्यार्थ्यांच्या सत्काराचा सोहळा या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. यावर्षी आपल्या या शाळेचे इयत्ता तिसरीचे 6 विद्यार्थी मंथन या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी ठरलेले आहेत. मी या ठिकाणी त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करू इच्छितो, परंतु एक प्रातिनिधिक स्वरूपात ज्या विद्यार्थीने अधिक मार्क मिळवून ती या मंथन परीक्षेत पात्र ठरलेली आहे, अशी कुमारी नेहा वैभव मेंगाळ हिला या ठिकाणी आमंत्रित करतो आणि तिचं प्रातिनिधिक स्वरूपात या मंथनच्या सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तिचं या ठिकाणी सत्कार करतोय. नेहाने या ठिकाणी स्टेजवर यायचंय. आदरणीय नेहाचे पालक, नेहाची आई या ठिकाणी आलेली आहे, त्यांना सुद्धा या ठिकाणी मी तिच्या बरोबर येण्यासाठी आमंत्रित करतो. नेहाचे पालक यांनी सुद्धा, वडील आहेत, ठीक आहे, नेहाच्या वडिलांनी या ठिकाणी यावं, वैभवदादांनी या ठिकाणी यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय गावित साहेब यांना मी विनंती करतो की आपण या चिमुकलेच्या यशाचा गौरव करावा. या ठिकाणी तिला एक पुष्प देऊन साहेबांनी तिचा गौरव या ठिकाणी करावा. खरं तर ह्या सगळ्याच चिमुकल्यांचा या ठिकाणी आम्हाला गौरव करावासा वाटतो. वर्ग शिक्षक पानसरे मॅडम या ठिकाणी मंचावर यावं. या विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या यशाचं जे श्रेय जातं ते खऱ्या अर्थात पानसरे मॅडम यांना. आपला नियमित अभ्यासक्रम शिकवता शिकवता स्वतःचा वेगळा वेळ देऊन मॅडमांनी ह्या मुलांवर खूप काम केलं आणि मंथन सारख्या अवघड परीक्षेमध्ये 6 विद्यार्थी त्यांनी उत्तीर्ण केले. हा खरं तर विद्यार्थ्यांबरोबर त्या वर्ग शिक्षकांचाही गौरव आहे. या ठिकाणी इयत्ता चौथीचे सुद्धा विद्यार्थी या मंथन परीक्षेला बसले होते. एक प्रातिनिधिक स्वरूपात खरं तर 3 विद्यार्थी बसले होते आणि तीनही विद्यार्थी पात्र ठरले. प्रातिनिधिक स्वरूपात मी या ठिकाणी रुपेश कवटे या विद्यार्थ्याला आमंत्रित करतो. या विद्यार्थ्याचे वर्ग शिक्षक श्री देवकाते सरांना सुद्धा मंचावर आमंत्रित करतो. वर्ग शिक्षक आणि रुपेश कवटे यांनी या गुरु शिष्याने या ठिकाणी मंचावर यायचं आहे. मी आदरणीय या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले रमेश भाऊ यांना विनंती करतो की आपण या विद्यार्थ्याचा गौरव करावा.
मित्रांनो, मंथन आणि शिष्यवृत्ती या परीक्षा फक्त आपल्या शाळेतूनच विद्यार्थी यशस्वी होतात हा आपल्यासाठीचा मोठा गौरव आहे. केवळ मंथन सारख्या परीक्षेतच नाही तर इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा पूर्ण प्रकल्पातील पूर्ण शाळांमधून फक्त आपले विद्यार्थी त्या परीक्षेला पात्र ठरले. हे 6 विद्यार्थी या ठिकाणी पात्र ठरले आणि या ठिकाणी त्यांचं सुद्धा गौरव सत्कार या ठिकाणी ट्रॉफी आणि काही रोख रक्कम देऊन आम्ही करू इच्छितो. मी आदरणीय गावित सरांना या ठिकाणी विनंती करतो की या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. कुमार विशाल बारात या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्टेजच्या पुढे रांगेत यावं. पाहुण्यांना मी विनंती करतो की आपण थोडं मंचाच्या खाली जाऊन या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून या ठिकाणी त्यांचा सत्कार सुपूर्द करावा. विशाल बारात, आदित्य कडू, आदित्य जयेश नावतरे, अजित नडके, पियुष दिनकर. पालक या ठिकाणी पालकांनाही मी आमंत्रित करतो. या विद्यार्थ्यांचे पालक जर आले असतील आणि वर्ग शिक्षक चौधरी सर यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. या विद्यार्थ्यांवर आपला स्वतःचा शाळेव्यतिरिक्त वैयक्तिक वेळ देऊन अथक परिश्रम घेऊन चौधरी सरांनी या मुलांना या यशापर्यंत पोहोचवलं. या शाळेतील कर्मचारी नंदाई यांना या ठिकाणी आमंत्रित करतो, कारण त्यांचा मुलगाही शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र ठरलेला आहे. सगळ्यांचा या ठिकाणी एक आशीर्वाद म्हणून आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे उपस्थित आहेत, परंतु हा खरा जो सन्मान आहे तो या प्रमुख अतिथींसोबत मी या विद्यार्थ्यांचे वर्ग शिक्षक ज्यांनी अथक परिश्रम घेतले, आपला वैयक्तिक बहुमूल्य वेळ देऊन यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवले, त्या चौधरी सरांना विनंती करतो की चौधरी सर आपल्या शुभ हस्ते खरं तर या सगळ्या विद्यार्थ्यांचा आपण सत्कार करावा अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही विनंती करतो. त्याचप्रमाणे कुमावत साहेब यांनाही विनंती करतो की आपण त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. वर्ग शिक्षक चौधरी सर यांनी सुद्धा या ठिकाणी सत्कार करावा.
अजून खूप भली मोठी यादी यशस्वी विद्यार्थ्यांची आहे. पाहुणे कमी पडतात, ही आमची अडचण आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने एकेका पाहुण्यांना आम्ही खूप वेळा त्रास देतो पारितोषिक वितरणासाठी. दिलगिरी व्यक्त करतो.
असं आहे ते असं.
यांनी सुद्धा मंचावर यावं अशी अपेक्षा आहे. या विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक आणि त्या विद्यार्थ्यांचे पालक, प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो, गावित साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी रवींद्र पागी, सॉरी, प्रणय हेडगेचं सत्कार करा.
व्हिडिओ काढायचा का?
प्रणय हेडगे याचा सत्कार या ठिकाणी गावित साहेबांकडून होत आहे. द्वितीय क्रमांक पटकावलेला योगेश निरगुडा याला या ठिकाणी आमंत्रित करतो. योगेश निरगुडा याचा सुद्धा सत्कार या ठिकाणी कुमावत साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सोबत त्यांना शिकवणारे दहावीचे शिक्षक आणि वर्ग शिक्षक, त्या विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक आणि दहावीचे वर्ग शिक्षक यांनी सुद्धा उपस्थित राहावं. योगेश निरगुडा याचा सत्कार या ठिकाणी कुमावत साहेबांकडून होत आहे. जोरदार टाळ्यांनी योगेशचा या ठिकाणी सत्कार करावा. रवींद्र पागी, प्रथम क्रमांक पटकावलेला रवींद्र पागी
काढच काय अजिंक्य, काढ ना. धर.
याला या ठिकाणी आमंत्रित करतो. देवरे सर, बांगारा सर, मावळकर सर या ठिकाणी आपणालाही आमंत्रित करत आहे.
काढ ना त्याच्यात, त्याच्यातच काढ. काढ काढ अजिंक्य, काढ फोटो.
या विद्यार्थ्यांच्या सत्कारामध्ये, यशामध्ये तुमचाही तितकाच सहभाग आहे, म्हणून तुमचाही सन्मान होणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही तुम्हाला आमंत्रित करतो. यावर्षी इयत्ता दहावीचे 100% विद्यार्थी पास झाले, हा खऱ्या अर्थानं या विद्यालयासाठी मोठा गौरवाचा क्षण आहे. अनेक शाळांचा रिझल्ट हा 70, 80, 90 असा असतो, परंतु सतत प्रत्येक वर्षी या विद्यालयाच्या दहावीचा रिझल्ट हा 100% असतो.
या ठिकाणी आमंत्रित करतो उपस्थित प्रमुख अतिथींनी या विद्यार्थिनीचं पारितोषिक आणि काही रोख रक्कम देऊन या ठिकाणी सत्कार करावा अशी मी विनंती करतो. आदरणीय गावित साहेब, या ठिकाणी पाहुण्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गौरव होत आहे. आदरणीय कुमावत साहेबांना विनंती करतो की या विद्यालयाची द्वितीय आलेली कला शाखेची विद्यार्थिनी प्राची चिमडा हिचा या ठिकाणी सत्कार करावा. कुमारी प्राची चिमडा आज प्रतीक्षा बबन खैर हिला या ठिकाणी मी आमंत्रित करतो. लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले सन्माननीय रमेश भाऊ यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या विद्यार्थिनीचा सत्कार करावा. प्राची खैर हिचा या ठिकाणी सत्कार होतोय. या विद्यार्थिनीचा ट्रॉफी आणि काही रोख रक्कम देऊन सत्कार आपले उपस्थित असलेले पालक प्रतिनिधी म्हणून बुधाजी पारधी भाऊ यांना विनंती करतो की आपण तिचा सत्कार करावा. सायन्स 12वी सायन्सला शिकवणारे सगळे शिक्षक आणि वर्ग शिक्षक यांनी सुद्धा या ठिकाणी मंचावर उपस्थित राहावं. या विद्यालयामध्ये द्वितीय क्रमांक ज्यांनी मिळवला, ज्या विद्यार्थिनी मिळवला ती संजना हेडगे हिला या ठिकाणी आमंत्रित करतो. या ठिकाणी महिला पालक प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेल्या ताईंनी या ठिकाणी तिचा सत्कार करावा.
अजून 2 मिनिट. हां.
Deore sir, Navarkar sir, Patel sir, आपण सुद्धा रंगमंचावर उपस्थित राहावं.
10 1 मेला, 10 मेला झाला. 10 मेला.
आपला यशाचं फळ नक्कीच आमच्यासाठी खूप बहुमोलाचं आहे. आपला त्यात सहभाग असणं गरजेचं आहे. यानंतर आपल्या पूर्ण आदिवासी विकास प्रकल्प शहापूर या पूर्ण प्रकल्पामधून आपल्या शाळेचा विद्यार्थी प्रथम क्रमांकानं आलेला आहे. हा विद्यार्थी म्हणजे नरेंद्र नामदेव वाघ. याला या ठिकाणी मी मंचावर आमंत्रित करतो. नरेंद्र वाघ.
क्रमांकाने उत्तीर्ण झालेला हा विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी, आज्ञाधारक विद्यार्थी, प्रामाणिक आणि तितकाच नम्र, तितकाच संवेदनशील, सचोटीनं प्रामाणिकपणे कष्ट घेणारा हा विद्यार्थी हा झाडघर येथून 4 किलोमीटरवरून पायी येऊन अभ्यास करणारा हा विद्यार्थी या ठिकाणी 12वीच्या वर्गाला शिकवण्यावर सर्व शिक्षक आपण या ठिकाणी बोलावलेले आहेत. नरेंद्रचं करावं तितकं कौतुक थोडं आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून ध्येयावर नजर ठेवणारा हा विद्यार्थी सतत शिक्षकांच्या संपर्कात राहून वेळोवेळी मार्गदर्शन होऊन त्याने यश संपादन केलं.